आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, देवालय ट्रस्टचे अध्यक्ष भाऊसाहेबदादा, महाराष्ट्र राज्याचे आणि आपणा सर्वांचे आधारवड आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील, व्यासपीठावर असलेली सर्व आदरणीय मान्यवर मंडळी आणि आजच्या या कार्यक्रमासाठी विशेष करून शिवप्रेमी अशी ही सर्व मान्यवर मंडळी आज इथे उपस्थित झालेली आहे. कोल्हारचा ज्या वेळेला इतिहास लिहिला जाईल तर त्या इतिहासामध्ये आजचं जे पान आहे ते सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल असं मला तरी खात्रीने सांगावंसं वाटतं, कारण की अतिशय तुमच्या आमच्या दृष्टीने आजचा हा ऐतिहासिक सोहळा आहे. माझ्यापूर्वी आत्ता डॉक्टर भास्करराव यांनी पण प्रास्ताविकामध्ये आणि आत्ताचा ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील यांनी या पुतळ्याच्या संदर्भामध्ये आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. मी तर म्हणेल आता की हा आजचा कार्यक्रम आहेच, परंतु ज्या भागाचं प्रतिनिधित्व करता आहेत आणि आपण गेली आता म्हणजे आम्ही तर गेल्या दोन पिढ्या अगोदरच्याही बघितल्या आणि आता ज्या चालू आहेत दोन पिढ्या त्यांचंही काम बघतो आहोत. म्हणजे खऱ्या अर्थानं आज चौथी पिढी त्या विखे कुटुंबियाची या भागामध्ये कार्यरत आहेत आणि आपण बघत आलेलो आहोत की या तीन पिढ्यांचं काम जे सातत्याने चालू आहे ते म्हणजे अतिशय नोंदणीय असा कार्यक्रम आहे. आपला नुसता कोल्हारचा जर आपण विचार केला, आत्ताचा ॲडव्होकेट सुरेंद्र पाटलांनी काही विषय मांडले विकास कामाचे आणि त्यांनी सांगितलं विकास कामाला आमचा सदैव पाठिंबा आणि राहणारच आहे आणि ठेवावाच लागेल आपल्याला. कारण की जर सातत्याने विचार एक कोल्हारचा जर विचार केला की ही जी गंगोत्री वाहते आहे, कोल्हापूरचा तो मग बंधारा असेल, लोणी रस्त्याचं आपलं एक एकदम आगळं वेगळं असं भूसंपादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज असेल, भगवती माता विद्यालय असेल, बेलापूर रोडला आपलं प्रवरा हायस्कूल असेल, आता अलीकडे आलेलं मराठी शाळा जी BOT तत्वावर झाली, अतिशय सुंदर अशी शाळा झाली. नुसतीच शाळा झाली नाही, एक अशी सुंदर असं देवीच्या प्रांगणासमोर इतकं मोठं म्हणजे व्यापारी संकुल उभं राहिलंय आणि आज 60 कोटी रुपयाची पाणी योजना आहे. मला चांगलं आठवतं की मी ज्यावेळेला पंचायतीमध्ये होतो त्यावेळेला या गावासाठी पाणी पुरवठा योजना कमी होती, तर पूरक पाणी पुरवठा योजना त्यावेळेला साहेबांनी 2 कोटी 83 लाख रुपयाची म्हणजे 25 वर्षापूर्वी त्यावेळेला मंजूर केली होती. हे बंद पडलेलं आपलं जे आरोग्य दवाखाना आहे, रानवणे साहेब इथं बसलेले आहेत, का अक्षरशः एकदम मोडकळीला आलेलं होतं. साहेबांनी नुसतं त्यांच्या कानावर घातल्याबरोबर त्यांनी ते उभं केलं. आज आपल्या जिल्ह्यामध्ये एक नंबरचा असा आरोग्य दवाखाना आहे. मला हे काय सांगायचं की ही जे काही सर्वांगीण विकास होतोय आणि आज आपलं कोल्हार नुसतं कोल्हार राहिलेलं नाही, हे तर एक शहरीकरणाकडे आपली वाटचाल चालू आहे. आणि आज हा नगर मनमाड रोड आहे, याचंही काम चालू आहे. आज नाही उद्या ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याला जोडून आज हे ST bus stand उभं जे झालेलं आहे आणि हे जे मोकळं प्रांगण आहे, इथे मध्ये एक अतिशय सुंदर असं की जे आपल्या सर्वांचं आद्य दैवत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ असा 25 फूट उंचीचा, 13 फूट खाली चबुतरा आणि 12 फूट उंचीचं ते पुतळा, अतिशय सुंदर अशी त्याची ती 3D print तिथं आहे. खऱ्या अर्थाने ते आज इथं मोठ्या स्वरूपामध्ये लावायला हवी होती, पण ते राहून गेलेलं दिसतंय. पण अतिशय सुंदर असं ते स्टॅच्यू आहे आणि ते झाल्यानंतर, आणि ते होणारच आहे. मला तर वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांची आता आपली जी जयंती येईल त्यापर्यंतच ते एखाद्या वेळेला त्याच वेळेला त्याचं उद्घाटन होईल असं मला तरी वाटतंय. आणि ते होईल तर त्या पुतळा झाल्यानंतर या नगरीमध्ये अतिशय वैभवामध्ये भर पडणार आहे. सातत्याने ही कामं चालू आहेत आणि ही कामं नामदार साहेब अतिशय दूरदृष्टीपणा ठेवून त्यांचं सगळीकडे लक्ष असतं. हे नुसतं मी कोल्हारपुरतं बोललो, शिर्डी मतदारसंघ असेल, अहमदनगर अहिल्यानगर जिल्हा असेल, आपली पंचकृषी असेल, छोटी मोठी कामं हे सातत्याने चालू आहे आणि काम हेच ध्यास आहे. मग ते शेतकऱ्यांचं असेल, व्यापाऱ्यांचं असेल, नोकरदारांचं असेल, आरोग्याच्या संदर्भामध्ये असेल, जे जे काम असेल, जे करता येईल आणि जिथे जे आपण आहोत त्याची आपल्याला कशा पद्धतीने सर्वसामान्य तळागाळापर्यंत त्या सुविधा देता येतील त्या दृष्टीने त्यांचा सातत्याने प्रयत्न राहतो. हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही, वेळ घेणार नाही, परंतु मी आपणा सर्वांच्या वतीनं, आमच्या कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीनं, व्यापाऱ्यांच्या वतीनं मी तुम्हाला त्रिवार धन्यवाद देतो साहेब, की अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम तुम्ही इथे राबवत आहात. आणि तुम्हाला त्याचप्रमाणे युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचंही सातत्याने त्यांचं निर्भीड काम आहे, धडाडीचं काम आहे. त्याचं त्या परिणामाचा काय विचार ते कधी करत नाही. जे काम घेतलं ते पूर्णत्वाला न्यायचं आणि करायचं, अशा पद्धतीचं त्यांचं ते धडाडीचं काम आहे. आणि अशा ही कामं आपल्याकडे चालू आहेत. तर तुमचं किती ऋण कमी व्यक्त केलं, भली समाज माध्यम एखाद्या शब्दाचं काहीतरी अपरिहास करून त्याच्यातून काहीतरी आपल्या राजकीय पोळ्या भागण्याचा तो उद्देश असेल तर तो वेगळा, परंतु आमच्या हा जिल्ह्यातला तरी निदान आणि या भागातला कार्यकर्ता ते कधीही विसरणार नाही, याची ग्वाही मी तुम्हाला इथे देतो. आणि.